मंडल यात्रेच्या माध्यमातून एक ऐतिहासिक निर्णय जो या देशामध्ये एकोणीसशे त्र्याण्णवच्या कालावधीमध्ये या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी ज्या वेळेला या देशात देशाचे त्यावेळेचे पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी मंडल आयोगाची त्या ठिकाणी अंमलबजावणी केली आणि मंडल आयोग देशामध्ये लागू केला. आणि मंडल आयोग देशामध्ये लागू केल्यानंतर या देशामधलं पहिलं राज्य, जरा एक मिनिट जरा शांत राहाल तिकडे कोणीतरी, या देशातलं पहिलं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे ज्यांनी मंडल आयोगाच्या शिफारसाची अंमलबजावणी केली आणि ओबीसींना त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळालं. ओबीसींना आरक्षण देणारा मसिहा हे त्यावेळेचे पंतप्रधान व्ही पी सिंग आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आहेत. हे सांगायला महाराष्ट्रामध्ये मंडल यात्रेच्या माध्यमातून नऊ ऑगस्ट रोजी नागपूरवरून या मंडल यात्रेला सुरुवात केलेली आहे. या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी हिरवा झेंडा दाखवत या मंडल यात्रेला नागपूरपासून सुरुवात केली ताई आणि ही मंडल यात्रा सुरुवात झाली. आणि ही मंडल यात्रा महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामधनं जवळजवळ चौदा हजार आठशे बावीस किलोमीटरचा प्रवास करत ही मंडल यात्रा जाणार आहे. तालुक्या तालुक्यातनं, गावागावातनं, वाड्या वस्तीतनं, शहरामधनं. परवाच आमचा विदर्भाचा पहिला टप्पा या मंडल यात्रेचा पूर्ण केला आणि जवळजवळ अकरा जिल्हे या मंडल यात्रेचे विदर्भातले आम्ही पूर्ण केले.
The Bluetooth device is ready to pair.
अत्यंत अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. जागोजागी शेकडोच्या संख्येने लोक उभं राहायची, मंडल यात्रेचं स्वागत करायची, बहुजनांचा त्या ठिकाणी सन्मान होतोय. मंडल यात्रेच्या माध्यमातून ज्या ज्या तालुक्याच्या ठिकाणी, गावाच्या ठिकाणी आम्ही गेलो, अशी अनेक समाज मंदिरं, मानवतेची मंदिरं, शक्तीस्थळं, पुण्यस्थळं ज्या ठिकाणी समाज बांधव, ज्या ठिकाणी या समाज मंदिराच्या माध्यमातून अनेक अशा पुरुषांनी लोकांनी त्या ठिकाणी समाजाचं त्या ठिकाणी समाजाचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे, कार्य केलेलं आहे, अभूतपूर्व कार्य केलेलं आहे. अशा महामानवांना, समाज पुरुषांना त्या ठिकाणी या यात्रेच्या माध्यमातून आदरणीय पवारसाहेबांच्या वतीने एक सन्मान चिन्ह, एक संविधान देऊन, शाल श्रीफळ देऊन त्या ठिकाणी आम्ही सन्मानित करतो. अशा प्रकारे समाजामध्ये ऐक्य निर्माण करण्याचं, आज समाजा समाजामध्ये जे वितुष्ट निर्माण होत आहे, धर्माधर्मामध्ये जो काही क्लेश पसरवला जातोय, जी काही भांडणं लावली जात आहेत, त्या ठिकाणी समाजाला एक करण्याचं काम या मंडल यात्रेच्या माध्यमातून पुन्हा सुरू होत आहे. मंडल आयोगाची भूमिका ही स्पष्टपणाने आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची होती. मंडल आयोगाची भूमिका ही त्यावेळेला बिंदेश्वर प्रसाद मंडल यांच्या माध्यमातून झालेली व्ही पी सिंग सरकार यांच्या काळामधली होती आणि मंडल आयोगाचं पूर्ण आणि पूर्ण यश आणि मंडल आयोगाची पूर्ण आणि पूर्ण त्या ठिकाणी भूमिका ही शरदचंद्र पवार साहेबांना जाते.
मंडल आयोगाचं त्या ठिकाणी कुठलंही यश किंवा फलित किंवा ओबीसीचं त्या ठिकाणी डीएनएच्या माध्यमातून कुठलं यश हे भारतीय जनता पार्टीने घेऊ नये. कारण भारतीय भारतीय जनता पार्टीने ज्या वेळेला या मंडल आयोगाची अंमलबजावणी होत होती त्यावेळेला या ओबीसीच्या आरक्षणाला त्या ठिकाणी विरोध केला गेला होता आणि तो विरोध या कमंडलच्या माध्यमातून झाला होता, या कमंडलच्या माध्यमातून झाला होता. ओबीसीच्या आरक्षणाला मंडल आयोगाला ज्या वेळेला अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला गेला होता त्यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी अशा प्रकारे कमंडल यात्रा काढून या कमंडलच्या माध्यमातून यात्रा काढून ओबीसीच्या आरक्षणाला विरोध केला होता. हो, मी स्पष्टपणे आणि जाहीरपणे सांगतो की भारतीय जनता पार्टी यांचा डीएनए भ्रष्टाचाराचा आहे, खोटारडेपणाचा आहे, महिला अत्याचारांचा आहे, युवकांच्या बेरोजगारीचा आहे. भारतीय जनता पार्टीचा डीएनए भारतीय जनता पार्टीचा डीएनए ओबीसीचा नाहीये. ही कमंडल यात्रा त्यांनी काढली होती. या कमंडल यात्रेचा प्रतीक हे कमंडल यासाठी घेतलं गेलं होतं की त्यावेळेला ओबीसीला शूद्र समजलं गेलं होतं आणि ओबीसीला आरक्षण देऊ नये, शूद्रांना कधीही आपल्या या मुख्य प्रवाहामध्ये आणता कामा नये. त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी I S, I P S, C A, engineer, doctor, कलेक्टरच्या माध्यमातून राजकारणाच्या मुख्य प्रवाहात येता कामा नये. त्यांची मुलगी देखील पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषदेवरती अध्यक्ष किंवा महानगरपालिकेमध्ये महापौर बनता कामा नये, यासाठी कमंडल यात्रा काढली होती. आणि फक्त यासाठी की ज्या वेळेला एखादा शूद्राची सावली आपल्यावरती पडते आणि शूद्राच्या सावलीमुळे आपण अपवित्र होतो त्यावेळेला कमंडलूमधलं पाणी काढून त्यावेळेला त्या शूद्रावरती असं शिंपडलं जायचं आणि त्याला पवित्र केलं जायचं. आणि म्हणून त्या शूद्राला हे दाखवण्यासाठी की तुझी जागा काय आहे म्हणून कमंडल यात्रा काढली गेली होती. भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस हे ओबीसीच्या आरक्षणाचे मारेकरी आहेत. भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी आरक्षण संपवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या माध्यमातून ज्या वेळेला जातीनिहाय जनगणनेचा विषय आला होता त्यावेळेला त्यांच्या माध्यमातून एक विकास किसान गवळी नावाच्या व्यक्तीला पुढे करून सर्वोच्च न्यायालयामध्ये पर्यंत पाठवून याचिका दाखल करून त्या व्यक्तीला पुढे करून ओबीसीचं आरक्षण न्यायालयामध्ये स्थगित केलं गेलं. आणि त्यामुळे ताई अनंत अशा त्या ठिकाणी महादेशातल्या नगर राज्यातल्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपंचायती, नगर परिषदा आज न्यायालयाच्या उंबरठ्यावरती पडल्या, बंद झाल्या. अनेक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न घेऊन समाजामध्ये त्या ठिकाणी जातील, त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रश्न मांडतील, त्या लोकांवरती त्या ठिकाणी आत आले आणि त्या लोकांना त्या ठिकाणी या सगळ्या प्रशासनाचे दरवाजे बंद झाले. हे फक्त यासाठी झालं की विकास किसान गवळी या व्यक्तीला पुढे कोणी केलं होतं, विकास किसान गवळीला सर्वोच्च न्यायालयामध्ये पाठवणारा पैसे कोणी दिले होते, विकास किसान गवळीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून त्या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाचा मार्ग कोर्टामध्ये कोणी नेला होता, हे फक्त भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी सांगावं. आज भारतीय जनता पार्टीची लोक पुढे येत आहेत आणि मंडलला बंडल म्हणतायत. हो, ही तीच लोक होती. आज चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंडलला बंडल यात्रा म्हटली. त्यांच्या मुखातनं आलेला बंडल हा शब्द हे स्पष्ट करतो की एकोणीशे त्र्याण्णव मध्ये ज्यावेळेला रस्त्यावरती लोक उतरले होती त्यांच्या हातामध्ये एक फलक होता, Mandal go back, Mandal is bundle. आज तीच गोष्ट पुन्हा बावनकुळे यांनी काढलेली आहे. बावनकुळे हा तोच सनातनी मनुवाद आहे जो तुमच्या मुखातनं निघतो आहे. आज तुमच्या मुखातनं बंडल कसं काय निघालं?
आज तुम्ही मंडलला बंडल कसं काय म्हटलं? कारण एकोणीशे त्र्याण्णवला हीच गोष्ट पुढे आली होती, मंडल is bundle. ही तीच लोक होती सवर्ण व्यवस्थेतली ज्यांनी या सवर्णांनी त्यावेळेला मोर्चे काढले होते आणि मंडलला बंडल म्हटलं होतं. त्यामुळे मंडलचा विरोध करणारे, ओबीसीच्या आरक्षणाचा विरोध करणारे, बहुजनांना त्या ठिकाणी समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यापासून दूर ठेवणारे आणि त्यांना वंचित ठेवणारे ही हीच लोक होती. हा तो सनातनी मनुवाद होता. आणि म्हणून समाजामध्ये जाऊन शेवटच्या घटकापर्यंत जाऊन शोषित, पीडित, वंचित बहुजनापर्यंत जाऊन आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या माध्यमातून घेतली गेलेली भूमिका मांडण्यासाठी त्यांचा पट्ट्या बाहेर पडलेला आहे. शेवटच्या श्वासापर्यंत लढेल. तुमच्या मधनं एक स्पष्ट सांगतो, पुण्यामधनं काही जाती संघटनांनी पत्रकार परिषदा घेतल्या आणि ओबीसीची ही मंडल यात्रा, शरद पवार साहेबांच्या पक्षाची ही मंडल यात्रा, बहुजनांच्या सन्मानाची ही मंडल यात्रा पुण्यामध्ये येऊ देणार नाही असे नारे देखील लावलेले आहेत. या संघटनेला पुण्यामध्ये येऊ देऊ नका, या या मंडल यात्रेला पुण्यामध्ये येऊ देऊ नका, या मंडल यात्रेची बंदी घाला अशा घोषणा केलेल्या आहेत. मी तुम्हाला भीक घालत नाही, या मीडियाच्या माध्यमातून सांगतो, तुम्हाला सर्व संघटनांना सांगतो, तुमच्या पाठी जे आका आहे त्यांना सांगतो, मी तुम्हाला भीक घालत नाही, माझा जीव गेला तरी हरकत नाही, पण शरदचंद्र पवार साहेबांची मंडल यात्रा पुण्यामध्ये काय तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये घेऊन जाईल हे तुम्हाला सांगतो. तुमच्या हिंमत असेल, तुमच्या बापाच्या हिंमत असेल तर रोखून दाखवा, पण ओबीसी हा खऱ्या अर्थाने जाहीरपणे शरद पवार साहेबांच्या पाठीमागे शेवटपर्यंत उभा राहील. शरद पवार साहेबांचे अनंत उपकार या ओबीसी वरती आहेत. ते फक्त यासाठी की मंडल आयोग नसता तर माझी मुलगी, माझा मुलगा उभ्या आयुष्यात I S, I P S, collector, engineer, C A, doctor किंवा पुढच्या दहा पिढ्या माझ्या आज आरक्षणामध्ये येऊ शकला नसता. हे फक्त मंडलमुळे झालं. आणि म्हणून आज या सर्व परभणीच्या लोकांनी, आमच्या सर्व नेत्या मंडळींनी एकत्रितपणे येऊन ही ताकद लावलेली आहे की ही मंडल यात्रा परभणीमध्ये इथपर्यंत येऊन त्यांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. मी मनापासून परभणीच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, पदाधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. विजय गव्हाणे जे असतील, बुवाडी असतील, सर्वच मंडळीचं, फौजिया ताई असतील, आज दिल्लीमध्ये त्या त्या कारणास्तव येऊ शकला नाही, हाऊस चालू आहे. पण एवढं मात्र ग्वाही देतो की मंडल थांबणार नाही, मंडल यात्रा आता थांबणार नाही. कोणीही कितीही प्रयत्न केले तरी मंडल यात्रा आता थांबवू शकणार नाही. तुम्हाला काही प्रश्न असतील तर आपण घ्यावे.
पत्रकार परिषद पत्रकारांचे काही प्रश्न असतील तर त्यांनी मांडा.
संपवून घेऊया, आटपून घेऊया. रेहमान भाई काय असेल ठीक आहे, बस आपण घेऊया.
पत्रकारांना काही प्रश्न विचारायचे असेल तर ते
हा, नाही तर मग आटपून घ्या ना. नको.
जेवण जेवणच करू.
धन्यवाद सर, आपण वेळात वेळ काढून पवारसाहेबांच्या या मंडळ यात्रेला आम्हाला पण सामील करून घेतलं आणि आम्ही पण पवारसाहेबांचे
एक सांगतो रेमानबाई, पत्रकार समोर आहेत, मंडल यात्रा ज्या ज्या ठिकाणी चाललेली आहेत, ढोबळे साहेब, मंडल यात्रा ज्या ज्या ठिकाणी चाललेली आहे कांबळे साहेब, त्या मंडल यात्रेला ज्या वेळेला नागपूरपासून सुरुवात झाली त्यावेळेला त्या मंडल यात्रेचं स्वागत करायला एक दलित होता, एक मागासवर्गीय उभा होता, रस्त्यावरती एक ओबीसी उभा होता, रस्त्यावरती एक मुस्लिम उभा होता, रस्त्यावरती एक आदिवासी, एक बंजारा उभा होता, रस्त्यावरती एक मराठा समाजाचा युवक, युवती आणि एक महिला उभी होती. पण त्या रस्त्यावरती मला एक फडणवीस दिसला नाही. मला एक फडणवीस त्या मंडल यात्रेचं स्वागत करायला दिसला नाही. मी आज विचारतो फडणवीस साहेब, तुम्हाला मंडल आयोग मान्य नाही का? तुम्हाला ओबीसीला आरक्षण देणारा मंडल आयोग मान्य नाही का? का तुम्ही मंडल तुम्ही स्वतःला ओबीसीचे डीएनए म्हणता, मग तुम्ही मंडल यात्रेचं स्वागत का करत नाही? म्हणून मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की समाजातल्या बहुजनांनी एकत्रित व्हावं आणि मंडल यात्रेचं स्वागत करावं.
धन्यवाद सर. आजचा हा कार्यक्रम इथे संपला असं मी जाहीर करतो. ज्यांना काही सत्कार वगैरे करायचा असेल तर ते करू शकतात. आणि आलेल्या सर्व पत्रकारांचं, कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं आम्ही मनापासून धन्यवाद करतो.
पत्रकारांचे आभार मानून घ्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
परभणीच्या सर्व कार्यकर्त्यांचा.
जय.
जय असो.